LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
Manoj Jarange आज मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार. निवडणुकीच्या तोंडावर सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न. संजय राऊत घरकोंबडा, महाविकास आघाडीचे नेते वळू अन रेडे त्यांना चापकाने फोडून काढणार, सदाभाऊ खोतांचा हल्लाबोल. राहुल गांधींची जीभ कापणाऱ्यास अकरा लाखांचे बक्षीस, संजय गायकवाड यांचे वादग्रस्त वक्तव्य. संजय गायकवाड पिसाट माणूस, ते मुख्यमंत्री शिंदेंच्या पोसलेल्या पाळीव प्राण्याप्रमाणे बकबक करतात, विजय वडेट्टीवार यांची टीका. लहान भाऊ ही परंपरा महाराष्ट्रात मोडीत काढतो, महाविकास आघाडीत सगळेच समान, नाना पटोलेंचं मोठं विधान. जयंत पाटलांच्या भेटीसाठी गोकुळला मिस पाठवलं, नरहरी झिरवळांचा मोठा गौप्यस्फोट. शरद पवारांमुळे पुरोगामी महाराष्ट्राला जातीवादाचा कॅन्सर झालाय, गोपीचंद पडळकर यांची जहरी टीका. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही तर सरकारला धोका, आमदार बच्चू कडू यांचा इशारा. पुणे हादरलं, भरदिवसा वाळू व्यावसायिकावर गोळीबार, दोन जणांना अटक. ससून रुग्णालयात चार कोटी अठरा लाखांचा अपहार, अकाउंटंट रोखपालासह पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल.